नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना आता पैसे येण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर ह्यामध्ये आतापर्यंत कोणकोणत्या महिलांना हे पैसे येत आहेत ते आपण पाहणार आहोत. किती रुपये येत आहेत बघा, 2100 रुपये आहेत की 1500 रुपये आहेत की 3000 रुपये आहेत ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच आता हे जे काही पैसे आहेत ते कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप होत आहेत ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि राहिलेल्या महिलांना पैसे केव्हा वाटप होतील ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांसाठी ही अतिशय महत्त्वाची दमदार अपडेट या व्हिडिओमध्ये असणार आहे. 6वा हप्ता जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी वाटपाच्या संदर्भातची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा. सर्वात अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी कृपया करून लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत तुम्हाला पोहोचवायचा आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत त्या ठिकाणी शेअर करायचं. तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवा, तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा आणि व्हॉट्सअपला पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती नेहमीच आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो, विथ प्रूफ म्हणजेच पुरावा तुम्हाला दाखवणार आहे. कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि कधीही दिली जाणार नाही आहे. पैसे यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळेच मी तुम्हाला सांगतोय पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता बघा, ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट त्या ठिकाणी पैसे आले लिहून पाठवायचे, पैसे आले. आणि ज्यांना आलेले नाहीत त्यांनी नाही आले लिहून पाठवायचे आहे, नाही आले किंवा मग 0 रुपये लिहून पाठवा. लगेचच पटापट तुम्हाला देखील पैसे त्या ठिकाणी वाटप होणार आहेत, लवकरच तुम्हाला देखील जमा होतील. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहून पाठवायचे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना मोठी बातमी. बघा काय म्हटलेलं आहे, मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात, पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हालाही आलेले आहेत का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आले असतील तर हो पाठवा, नसतील आले तर नाही पाठवा, तुम्हाला देखील लगेच पाठवले जातील. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं. लगेच तुमचा मोबाईल चेक करायचा आहे तुम्हाला, लगेचच तुमचा मोबाईल चेक करा. ज्यांना SMS आला आहे त्यांनी पटापट SMS लिहून पाठवा, ज्यांना आलेला नाही त्यांनी नाही लिहून पाठवा, तुम्हाला देखील पैसे लवकरच जमा होतील. पुढे बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये जे ते दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये दिले जाणार असल्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलेलं आहे. बघा, 2100 रुपये दिले जातात आणि 1500 रुपये दिले जातात आणि 2100 रुपये दिले जाणार आहेत. ठीक आहे, असं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे 2100 रुपये तुम्हाला अजून मिळणार नाही आहेत, यासाठी तुम्हाला वाट पाहावी लागेल. 1500 रुपये तुम्हाला आता वाटप होत आहेत. पुढे बघा, या योजनेत आता महिलांना पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, पैसे येण्यास सुरुवात झाली. पाहू शकता बघा, पैसे येण्यास सुरुवात झाली आहे.
लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता महिन्याचा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेत महिलांना पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. अशातच ज्या महिलांनी मागील काही महिन्यांचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली. पाहू शकता बघा, ज्यांना मागील काही महिन्यांचे हप्ते ज्या महिलांना मिळाले नाहीत त्या महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली. यामध्ये जर आपण पाहिलं तर 7500 रुपये देखील येत आहेत, 3000 रुपये देखील येत आहेत, 4500 रुपये देखील येत आहेत. म्हणजे जेवढे रुपये तुमचे बाकी आहेत, आता ज्यांना 7500 बाकी त्यांनी 7500 लिहून पाठवा, ज्यांना 3000 बाकी त्यांनी 3000 रुपये लिहून पाठवा, ज्यांना 4500 बाकी आहेत त्यांनी 4500 लिहून पाठवा, ज्यांना 1500 रुपये बाकी त्यांनी 1500 रुपये लिहून पाठवा. तुम्हाला पैसे लगेच वाटप होणार आहे. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे, कारण पैसे येण्यास सुरुवात झाली. पुढे बघा, मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेत अर्ज केला आहे तरीही मागील काही महिन्यांचे पैसे जमा झाले नाहीत, अशा महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली. शुक्रवारपासूनच महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली. त्यामुळे जर तुम्ही योजनेत अर्ज केला असेल आणि तुम्हाला पैसे आले नसतील तर ते लवकरच जमा होतील. बघा, जर तुम्ही अर्ज केलेला आहे पण तुम्हाला पैसे आले नाहीत तर तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला लवकरच जमा होतील. लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून सुरू झाली आहे. यातील काही महिलांना 5 महिन्यांचे एकूण 7500 रुपये मिळालेत, तर काही महिलांना 1-2 हप्ते मिळाले नाहीत. तर याच महिलांना आता हप्त्याचे पैसे येण्यास सुरुवात झाली. बघा, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया आलेला नव्हता त्या महिलांना पैसे येतात. आता 2100 रुपये कधी मिळणार? तर लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलेलं आहे. महायुती सरकार अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर 2100 रुपये देणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळतील. बघा, 2100 रुपये जे आहे ते तुम्हाला अधिवेशन जे असेल अर्थसंकल्पीय अधिवेशन, तर त्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी अर्थसंकल्प सादर होईल आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे जे पैसे त्या ठिकाणी वाटप होणार आहेत. आता बघा, पुढची एक महत्त्वाची अपडेट बघा. लाडकी बहीण योजनेची दररोजच नवनवीन अपडेट येत असतात, दररोज नवनवीन अपडेट येत असतात. आता हे जे काही अपडेट आहेत तुम्हाला दररोजच त्या ठिकाणी पाहायला मिळतात. काही ना काही अपडेट लाडकी बहीण योजनेची दररोज येत असते आणि ती तुम्ही पाहत असतात. आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर ती अपडेट पाहायला मिळते, कुठेही पाहायला मिळत नाही. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती खरी विथ प्रूफ म्हणजेच पुराव्याच्या सहित, कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती नाही, पुरावा देखील मी तुम्हाला दाखवत असतो. तर संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. आता बघा, दुसरी एक महत्त्वाची अपडेट आहे लाडकी बहीण योजनेची, ती देखील आपण या ठिकाणी पाहूया, अतिशय महत्त्वाची आहे. तर बघा, पुढची अपडेट अतिशय महत्त्वाची. जालन्यातील लाडक्या भावाने 7500 रुपये केले परत. लाडकी बहीण योजनेचा मिळाला होता लाभ. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला होता जालन्यातील भावाला, तर त्यांनी 7500 रुपये ह्या ठिकाणी वापस केलेले आहेत, परत केलेले आहेत. बघा, ABP माझाला आलेली बातमी आहे, संपूर्ण बातमी पुराव्याच्या सहित, पुरावा आहे बघा, पुरावा तुम्हाला दाखवतो. ABP माझा सर्वांना परिचित आहे. तर बघा काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरली. राज्यातील जवळपास 2.5 लाख महिला भगिनींना नाही ही योजनेसाठी अर्ज दाखल करत योजनेचा लाभ घेतला. यातील बहुतांश महिलांना 1 ते 5 असे 5 हप्त्यांचे एकूण 7500 रुपयेही थेट बँकेत जमा झाले. बघा, 7500 रुपये तुम्हाला आलेले आहेत ना, ज्या ज्या महिलांना आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट त्या ठिकाणी सांगायचे 7500 रुपये आले आहेत म्हणून, कारण महिलांचा विश्वास बसत नाही, महिलांना वाटतंय की पैसे येत नाहीत, तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे पैसे आलेले आहेत किंवा नाही. पैसे येतात ना, सर्वांना कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पुढे बघा, दरम्यान या योजनेची चालती पाहून काहींनी बोगस कागदपत्रांद्वारे योजनेचा लाभ घेतला. त्यामध्ये काही पुरुषांनी देखील लाडकी बहीण बनून योजनेचा लाभ घेतला होता. मात्र ही बाब लक्षात आल्यानंतर प्रशासनाकडून त्यांच्यावर कारवाई करत गुन्हे देखील दाखल करण्यात आलेला आहे. पाहू शकता. आता बघा, ही जी काही बातमी आहे, तुम्हाला काय वाटतंय, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे का? कारण यामुळे काय होतं, लाडक्या बहिणी वंचित राहतात, लाडक्या बहिणींचे त्या ठिकाणी पैसे येत नाहीत, तर त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता जालन्यातील एका लाडक्या भावाने बहिणीच्या योजनेचा लाभ घेऊन कमावलेल्या 7500 रुपये परत केलेले आहेत. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून बनावटगिरी केलेल्यांना त्याची परतफेड करावी लागणार हे दिसून येत आहे. बघा, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बनावटगिरीने मिळालेले 7500 रुपये लाडक्या भावाने आज प्रशासनाला परत केले. जालन्यातील जळगाव सोमनाथ येथील रहिवासी असलेल्या विलास भुतेकर यांच्या पत्नीकडून लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना नजर चुकीने विलास भुतेकर यांचा आधार कार्ड अपलोड झालं होतं. बघा, असा देखील प्रकार होत असतो. नजर चुकीने त्या ठिकाणी तुमच्या आधार कार्डच्या ऐवजी दुसऱ्याचा आधार कार्ड अपलोड होतं, त्यामुळे पैसे त्यांना जात असतात. ठीक आहे. दरम्यान 5 डिसेंबर रोजी त्यांच्या खात्यामध्ये योजनेचे 7500 रुपये जमा झाले होते. बघा काय म्हटलं या ठिकाणी लक्षात घ्या, 5 डिसेंबरला, डिसेंबर महिना सुरू आहे. बघा मी तुम्हाला सांगतोय, पैसे वाटप सुरू आहे. डिसेंबरला, 5 डिसेंबरला त्यांच्या खात्यात जमा झाले होते पैसे. किती? 7500 रुपये. बघा किती रुपये येत आहेत, 7500 रुपये देखील तुम्हाला येत आहेत, 3000 रुपये देखील येत आहेत आणि 4500 पण येत आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना जेवढे पैसे बाकी आहेत, आता बघा 7500 बाकी असतील तर 7.5 पूर्ण येतील. जर तुम्हाला 4500 मिळाले, 3000 बाकी तर 3000 रुपये कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, तुम्हाला लगेच ते येतील. म्हणजे जेवढे पैसे तुमचे बाकी ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. 5 डिसेंबर पैसे आलेले आहेत बघा 5 डिसेंबरला, त्यामुळे आता देखील तुमच्या अकाउंटला पैसे जमा होत आहेत. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. बघा, आज त्यांनी प्रशासनाशी संपर्क साधून आलेले 7500 रुपये महिला आणि बालकल्याण विभागाला परत केले. त्यामुळे भुतेकर यांनी प्रामाणिकपणा दाखवत व चुकीच्या पद्धतीने मिळालेले शासनाचे 7500 रुपये शासनाला परत केलेले आहेत. त्यामुळे सर्व महिलांनी या ठिकाणी लक्षात घ्यायचे, पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी यायला सुरुवात झाली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे काही पैसे तुमच्या अकाउंटला जमा देखील होत आहेत. बघा 7500 रुपये आलेले होते, तर त्यामुळे त्यांनी परत केले आहेत, कारण ही जी काही योजना आहे ती महिलांसाठी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.